नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईत अनेक वर्ष काढून देखील गावाचा विकास करावा असं एका व्यक्तीच्या मनात आलं आणि त्या व्यक्तीनं अर्बन प्लॅनर म्हणून काम केलं, एका नव्या पक्षामध्ये आपलं मोठं योगदानही दिलं, वेगवेगळ्या संस्था संघटनांशी आंदोलनाशी स्वतःला जोडूनही घेतलं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की गावांचा मूलभूत विकास करायचा असेल तर तो गावातच जाऊन शेतकऱ्यांसोबत राहूनच करता येईल आणि तिथेच वेगवेगळे प्रयोग आपल्याला राबवता येईल. मी Mayank Gandhi या व्यक्ती संदर्भात बोलतोय. खूप स्वागत आहे Mayank गांधीजी आपलं मॅक्स महाराष्ट्रावर.
नमस्कार, सगळ्या दर्शकांना माझा नमस्कार.
आता मी जरा विस्तारानं परिचय तुम्हाला देतो. Mayank Gandhi 2003च्या सुमारास अण्णा हजारेंच्या आंदोलनाशी म्हणजे इंडिया अगेन्स्ट करप्शन या आंदोलनाशी जोडले गेले. मग नंतर 2013 ते 15 मध्ये आम आदमी पक्षाचे ते मुंबईचे अध्यक्षही होते. 2016 मध्ये मात्र त्यांनी ग्लोबल विकास ट्रस्ट नावाची एक मोठी संस्था स्थापन केली, त्याचे ते संस्थापक आहेत, मुख्य विश्वस्त आहेत. पण राजकारणातला प्रवास सुद्धा त्यांचा अत्यंत महत्वाचा. याचं कारण असं आहे की जो आम आदमी पक्ष आज दिल्ली आणि पंजाबमध्ये सत्तेवर आहे, त्या पक्षाच्या उदयाच्या काळामध्ये Mayank Gandhi हे अत्यंत बिनीचे, अत्यंत महत्वाचे नेते होते. मुंबईचे आपचे अध्यक्षही होते आणि दिल्लीमध्ये पहिल्यांदा जेव्हा आम आदमी पक्षाची सत्ता आली त्यावेळी या सत्तेसाठी म्हणून ज्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत घेतली, जो कॅडर उभा केला, त्यातही त्यांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे. मुंबईत त्यांनी आपल्या आयुष्याची सुरुवात अर्बन प्लॅनर म्हणून केली, क्लस्टर डेव्हलपमेंट मॉडेलही तयार केलं. शहराचं नगर नियोजन कसं असावं, त्याची रचना कशी असावी, ते सुंदर कसं असावं आणि त्याला अत्यंत सुंदर बनवण्यासाठी आपल्याला सरकारसोबत राहून काय करता येईल याचं धोरण सुद्धा त्यांनी तयार केलं. पण त्यातही एक महत्वाचं काम म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन, म्हणजे माहितीचा जो कायदा तयार केला गेला त्याच्या ड्राफ्टमध्ये सुद्धा Mayank Gandhi यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. पण आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करतोय ती मुळातच गावाच्या मूलभूत विकासाच्या संदर्भात, गावाचा विकास कसा केला जाऊ शकतो या संदर्भामध्ये. तर मयंकजी, हा जो प्रवास आहे हा थोडासा आश्चर्यचकित करणारा. याचं कारण असं की एकदा शहरात राहणारा माणूस आणि शहराच्या जीवनाशी एकरूप झालेला आणि या महानगराची सवय जडलेला माणूस साधारणतः गावामध्ये जात नाही आणि जो गावामध्ये जातो तो अत्यंत मनाशी ध्यास बाळगून, निश्चय बाळगून, काहीतरी मनाशी ठरवून गावामध्ये जातो आणि तो तिथे राहतो, लोकांशी संवाद साधतो.
पण अशी उदाहरणं आपल्या Maharashtra त, देशामध्ये खूप कमी आढळतात आणि मग अशी माणसं गावाचा विकास करतात, कारण त्यांची कमिटमेंट ही गावातल्या लोकांशी असते. हा थोडा प्रवास विस्तारानं जर तुम्ही आम्हाला सांगितलं तर बरं होईल. नंतर मात्र आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवरती बोलत राहू.
काय, मी एक इंटरनॅशनल अर्बन प्लानर होता आणि 23 कंट्रीजला मी कन्सल्टन्सी करत होता. आणि जेव्हा ती मी डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये काम करत होता तेव्हा मी पाहिलं की जे कॉमन मॅन आहे ते खूप डिग्निटी ती जगतो तिथे, आणि इंडियामध्ये कॉमन मॅनला डिग्निटी खूपच इझिली जाऊ शकतो, म्हणजे you have to fight for your dignity. मला वाटलं की असा ती कंट्रीमध्ये करू शकतो तर आपल्या इंडियामध्ये करू शकतो का? तुम्ही परत आला इंडियामध्ये आणि मला असं वाटलं की देश बदलायचा असेल तर पॉलिसीवर वर्क करायला हवं आणि मेजर पॉलिसी वर्क केला. तो अण्णाबरोबर मी बसून राईट टू इन्फॉर्मेशन आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स आणि हे आपलं ट्रान्सफर लॉ आणि सरपंचला ग्रामसभा रिकॉल करू शकतो, हा सगळ्या कानूनवर वर्क पण केला आणि पास पण करून दिला. म्हणजे अण्णा भूक हडतालवर बसला होता आणि हे सगळं झालं. नंतर माझा दुसरा इंटरेस्ट होता की कसं लोकांना जास्त पॉवर भेटू शकतो. आता काय सत्तावर जे आहेत त्यांच्याकडे सगळं पॉवर आहे. तो शहरामध्ये 73rd 74th amendment होतं, decentralisation of power. 73rd अमेंडमेंटमध्ये तो पंचायती राज बिल झालं, पण 74th अमेंडमेंटमध्ये शहरसाठी काहीच नाही झालं. आणि मी एक अर्बन प्लॅनर होता, तो तिथे मी वर्क करून एक 74th अमेंडमेंटसाठी एक मॉडेल नगर राज बिल पण केला. नंतर ते पाहिलं की पॉलिसीज चेंज केलं तर देश पूर्ण बदलणार असं नाही दिसलं. तो मला वाटलं की पॉलिटिकल सिस्टमवर आपण प्रेशर कसं लावू, आणि अण्णा हजारे आणि केजरीवाल आणि सगळे बरोबर मिळून इंडियाची biggest anti corruption movement India against corruption केली. त्या झाल्यानंतर काही वाटलं की आता हे मुवमेंटनी पूर्ण काम नाही होणार, आपल्याला स्वतः
येत नाहीये मयंक सर.
तुम्हाला माहीत आहे, 2015मध्ये 67 सीट्स आली आणि त्यामुळे त्याच्यामध्ये एक माझा खूप मोठा कॉन्ट्रीब्युशन होता आमची टीमच्या. आणि Arvind Kejriwalकडे 3-4 हजार कार्यकर्ता होते जे दिल्लीचे होते आणि 16,000 कार्यकर्त्याला घेऊन आम्ही दिल्लीला पोचले आणि 5 साल Kejriwal वगैरे करून आम्ही खूप 67 सीट्स वगैरे जिंकले. पण त्या विक्ट्रीनंतर Kejriwalच्या थोडा वेगळं स्वरूप दिसायला लागलं. नंतर सत्ताच्या जे दुसरी पार्टी, दुसरा पॉलिटिकल सिस्टममध्ये जे होतं, आम्ही आले होते पॉलिटिकल सिस्टम बदलायला, पॉलिटिकल नॅरेटिव्ह बदलायला, पण हे सिद्धांतला सोडून सत्ता जवळ ट्रॅव्हलिंग करायचं स्टार्ट, म्हणजे पॉवर ओव्हर प्रिन्सिपल्स. आणि मलाही वाटलं की हे गेम जे आहे ना Politicsची, मी त्याच्या लायक नाही. आणि मी पाहिलं की हे सगळं policy, political party, power group हा सगळं करून लोकांची लाईफमध्ये काही फरक पडत नाही. हे सगळे आपले एअर कंडिशन रूममध्ये आपण बोलत राहतो. तो मला वाटलं डायरेक्ट इम्पॅक्ट करू का? तो असं कळलं मला की इंडियाला बदलायचे असेल तर आंदोलननीच बदलू शकतो, चळवळनी. आणि कसं चळवळ करायचं, कुठे चळवळ करायचं? तो गांधीजी म्हणायचे की India lives in its villages. मी केव्हा गाव पाहिलं नव्हतं, मला मराठी येत नव्हती, अजून पण नाही येत. पण मी असं पाहिलं की मराठवाडामध्ये हायेस्ट फार्मर सुसाईड, मराठवाड्याचा वर्स्ट डिस्ट्रिक्ट बीड, बीडच्या वर्स्ट तालुका परली. मला तिथे जाऊन मी तिथे मुवमेंट करू का शेतकऱ्यांची, की त्यांची जीवन बदले. तो मी शेतकरी बरोबर काम करायला माझा मेन उद्देश नव्हता. माझा मेन उद्देश होता की देशला कसा बदलायचा. आणि मला तेवढा तो कळला की शेतकऱ्यांची इन्कम वाढली तर देश बदलू शकतो. तो त्यामुळे मी इथे आलं आणि इथे वर्स्ट एरिया आहे जिथे हायेस्ट सुसाईड होते, जिथे 8 वर्षात 6 सुके पडले होते, कोणी दूध नाही चखलं होतं, 3,500 रुपया पर मंथची इन्कम होती. असं एरियामध्ये मी जाऊन काम करायचं स्टार्ट केलं. आणि स्टार्टिंगमध्ये तो असं वाटलं की मी एक हुशार आहे, मला एवढा इंटरनॅशनल एक्सपिरियन्स आहे, तिथे जाऊन थोडा बदल केला तर सगळं बदलून जाणार. पण इथे येऊन गावामध्ये कळलं की हे वेगळंच काय आहे, मला काहीच माहीत नाही. आणि पहिले अनलर्न केल्यानंतर मी लर्न करायचं सुरू करू शकतो. तसं करताना मी माझं मुंबईचं घर विकून टाकला आणि गावामध्ये येऊन राहायचं स्टार्ट केलं.
अगदी. म्हणजे आपण पाहिलं तर साधारणतः एक आपला प्रवास कसा झाला याचा अंदाज आपल्याला येतो. देश विदेशातली गावं जर आपण पाहिली, म्हणजे आपल्या भारतातली नव्हे, वेगवेगळ्या देशातली गावं आपण पाहिली, ती अत्यंत समृद्ध आहे. आणि तुम्ही म्हणाला की अत्यंत सन्मानानं ते जीवन जगत असतात, पण भारतातल्या खेड्यातली गावातली परिस्थिती अत्यंत विचित्र आहे, दयनीय आहे. आणि शेतकरी शेती करतो, त्या शेतीमालातनं आपलं आयुष्य समृद्ध होतं, पण त्या शेतकऱ्याला मात्र सन्मानाचं जीवन अजूनही लाभत नाही.
जी
सुरुवातीला तुम्ही कोणते प्रयोग केले?
जी
कारण शेतकऱ्यांशी संवाद साधायचा, त्यांच्याशी स्वतःला जोडून घ्यायचं तर फार कठीण काम असतं. इतक्या लवकर ते बोलते होत नाही, तुमची मैत्री होत नाही, संवादही होत नाही, कम्युनिकेशन होत नाही. एक सुरुवातीचा टप्पा आपण कसा पार पाडला? कारण आता ग्लोबल विकास ट्रस्टची स्थापना झाली ती काही सुरुवातीला झाली नसेल. नंतरच्या काळामध्ये आपण कृषिकुल पण तयार केलं ग्लोबल विकास ट्रस्टच्या अंतर्गत आणि त्यातूनही अत्यंत वेगवेगळे प्रयोग आपण केले, त्याबद्दल सांगा.
नाही, इथे आलं तर टिपिकल NGO असतात तसं एज्युकेशनवर, स्वास्थ्यवर, ते सगळे मुद्देवर काम करायचं स्टार्ट केलं. पण धीरे धीरे असं कळायला लागलं की असं करणार तो एक 25 गाव, 50 गाव, 100 गाववर काम करू शकणार. पण देश बदलायचा असेल, 6,43,000 गावाला बदलायचं असेल तरी एकच टॉपिकवर राहायला हवे आणि ते इन्कम जनरेशन. कारण मला असं वाटतं की एज्युकेशन आणि हेल्थकेअर हे खूप ओव्हर रेटेड आहे. तुम्ही शेतकऱ्यांची इन्कम वाढली तर त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे, ते एज्युकेशन पण करू शकतो आणि स्वास्थ्य पण करू शकतो. तो काही वर्ष ते काय झालं होतं की मला करायची होती मुवमेंट, मी तुम्हाला सांगितलं तसं, आणि इथे मुवमेंट होत नव्हती. दोन दोन वर्ष गेले मला बिलकुल मुवमेंट, सगळे मेल लोक यायचे पण एक पण बहीण किंवा माताजी यायची नाही, कारण पेट्रियार्कल सोसायटी आहे, कोणी बहीण लेडीज बाहेर यायची नाही. मी पण विचार करत होता की कसा ब्रेक थ्रू करू. तो इथे एक रेवडी गाव होता. तो रेवडी गावच्या टिपिकली कुठे काय मंदिरचे परिसरात मीटिंग होतो. तो मी माझा तेव्हा तो मराठी बिलकुल नाही येत होता, तसं काय बोलत होता आणि कोणी माझ्यावर बोलायचं स्टार्ट केलं. तो मी इरिटेट झाला. मी बोला ॲटलिस्ट देवळात तो दारू पिऊन नको येऊ. पण हा झाला नंतर मला वाटलं असं बोलायची गरज नव्हती, ते कोणाचा भाऊ असेल, कोणाचा चाचा असेल, पण ते सरपंचनी खूप सिरियसली घेतला. संध्याकाळचा वेळ होता, ते दारूची दुकानवर गेला, बोला मयंकभाई, त्यावेळा मी थोडा सेलिब्रिटी डेली टीव्हीवर यायचं, बोला मयंकभाई 500 किलोमीटर लांबून आलेले आहे, 7 लोकांनी सिरोसिस ऑफ लिव्हरनी यंगस्टर्स मेले आहे, संध्याकाळी सगळे दारू पिऊन रोडवर झोपतो, लेडीजनी पियायचा स्टार्ट केला, 10 वर्षाचे मुले पियायचे स्टार्ट केलं, तुम्ही दारू बंद का नाही करत?
आता काय झालं त्याला माहीत नाही. मी बोललो तसं संध्याकाळचा वेळ होता. ते बोलला की मला माझ्याकडे 7 दिवसचा स्टॉक आहे, ते खतम करून मी दारू विक्री बंद करतो. सरपंच मला फोन आला दुसरे दिवस येऊन मी त्याच्या पैर पकडले, मला दादा तुमच्यामध्ये देव आलेले आहे आणि आता कसं घर चालणार? नाही, एक काम करतो, मी तुम्हाला 3 प्रेग्नंट शेळी देतो, तुम्ही शेळी पालनचा धंदा सुरू करा. 7 दिवस नंतर त्यांनी संधी जायचं, दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे. आणि सगळी लेडीज होती ना, ते मंजिरा घेऊन त्यांनी दारूची दुकानच्या बाहेर रामधून सुरू केली. असं करताना दारू बंद झाला तिथे. आणि बाकीचे जे आमचे 15 गाव होते ते सगळ्या गावामध्ये हाच सिस्टम केली. पोलीसला घेऊन जायचं, ते जे असं करता करताना हे 3 दारू बंद केला. म्हणजे असं नाही की जाऊन पित होता, पण सगळे लेडीज म्हणायला लागले आमचा भाऊ मुंबईने आलेला आहे आम्हाला वाचवायला, आणि आता तुम्ही आले आमची मीटिंगमध्ये तो पहिले 60 रो लेडीजची जास्त. तसं एक मुवमेंट जे स्टार्ट करायची होती तशी एक मुवमेंट स्टार्ट झाली. नंतर हा मुवमेंट झाली, मला वाटतं की मुवमेंट झाली आता काय करायचं, हे थोडासा हे डिप्रेशनमध्ये होते, ते थोडे बाहेर आलेले आहे. त्या वेळात 2018 मध्ये आमिर खाननी ते पाणी फाउंडेशनच्या कॉम्पिटिशन केलं पाणीच्यासाठी. तो आमचे 15 गाव जे घेतले होते तिथे आम्ही सगळ्यांना एक्साइट केला. सकाळी 5:30 वाजता सगळ्यांच्या घरी जाऊन कुलूप बंद करायचं, सगळ्यांना बाहेर काढायचं आणि दिवसभर खूप श्रमदान केलं. आणि 45 डेजमध्ये 45 दिवस 15 एप्रिल टू 31 मे पर्यंत आम्ही 70 किलोमीटर नदी केली, 162 शेततळ केले, 62 चेक डॅम केले, 5 मोठे डॅम केले आणि 222 कोटी लिटर पाणीचा साठा केला. हे झाल्यानंतर सगळे खूपच एक्साइटेड झाले. तर त्याच्यामध्ये ताकद आली की आम्ही काय करू शकतो जीवनमध्ये. तर मला वाटलं आता याला कॅपिटलाइज करायला पाहिजे. तो आम्ही प्रोजेक्टर घेऊन गावगाव फिरायचं. म्हणलं की इथे कॉटन आणि सोयामध्ये काय इन्कम नाही आहे, 15,000 25,000 पर इयर पर एकर. मला तुम्ही हे सोडा आणि फळबाग लावायचं स्टार्ट करा. असं करताना 2019 मध्ये पहिले वर्ष आम्ही 11.87 लॅक फळचे झाड शेतात लावले. दुसरे 2 वर्ष जे होते ते कोविडचे वर्ष होते, तरी लावले. आणि 2022 मध्ये आम्ही 2 कोटी 10 लाख झाड लावले, 44 लाख झाड लावले. म्हणजे टोटल 4.5 सगळ्यांची इन्कम खूप वाढली. आमचं बोलणं असं होतं की पण असेल ते तुमच्या 1 लाख पेक्षा जास्त इन्कम हो.
अच्छा.
पण आम्हालाही वाटलं की हे
म्हणजे तुम्ही एक गोष्ट खूप चांगली सांगितली की गावामध्ये एखाद्या संस्थेचा, संघटनेचा जर विस्तार करायचा झाला, लोकांशी जोडून घेत, संवाद साधत, तर काही उभारायचं असेल, निर्मिती करायची असेल ना, तर आपल्याला श्रमदानाचा खूप छान उपयोग होतो. पापनशी नदीला वाढवण्यासाठी, तिच्या पात्राचा विस्तार करण्यासाठी तुम्ही गावातल्या लोकांना जोडून घेत श्रमदान केलं आणि त्यातून खूप मोठा फायदा गावातल्या शेतकऱ्यांना झाला. आता कृषिकुल नावाची जी काही संकल्पना तुम्ही राबवताय, कॉन्सेप्ट ग्लोबल विकास ट्रस्टच्या अंतर्गत, त्यात शेतकऱ्यांना तुम्ही अद्ययावत शिक्षण देता, याशिवाय दारिद्र्य दूर करणं, क्लायमेट चेंजेसवरती तुम्ही त्यांना त्यांचं प्रबोधन करता. याशिवाय मूलभूत तुमचं काम म्हणजे ऑर्गॅनिक शेतीच्या संदर्भात, नैसर्गिक शेती, सेंद्रिय खतांचा वापर करत शेती, ह्या सगळ्या संकल्पना लोकांना समजून सांगताना त्या त्यांना सुरुवातीला त्यांचा रिस्पॉन्स कसा होता, नंतर मग लोकांना आवडत गेल्यानंतर त्यांनी त्यावर अंमलबजावणी कशी सुरू केली, गावांचा विकास कसा झाला? कारण मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त गावामध्ये काम करत असताना सरकारची ध्येय धोरणं सुद्धा कमी पडतात आणि अशा वेळी तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वानं केलेलं काम हे अत्यंत मोठं ठरतं, त्याचा मूलभूत फायदा हा लोकांना होत असतो. मयंकजी.
नाही, मेन कारण ते होतं की आम्ही क्रॉपिंग पॅटर्न चेंज केली. जे कॉटन आणि होत होता त्याच्यावर त्याला शिफ्ट करून फळामध्ये घेतला. आणि वेगवेगळे 10 प्रकारचे फळ आम्ही त्याला दिली. म्हणजे फळ केलं पण हॅलो.
हा मयंक सर, मी कृषिकुल संदर्भात मला थोडं विस्तारानं जाणून घ्यायचं आहे. बेसिकली
चालेल.
दारिद्र्यातून शेतकऱ्यांना दूर करणं, क्लायमेट चेंजेस, त्यानंतर ऑर्गॅनिक शेतीवरती तुम्ही भर देऊन कृषिकुलची निर्मिती केली ग्लोबल विकास ट्रस्टच्या मार्फत, ते आधी मला सांगा जरा.
मी जेव्हा अब्रॉड असायच्या ना तेव्हा मी बघतो की एवढे सगळे फार्म्स असतात फ्रुट्सचे आणि तिथे कोणी जाऊन प्लग करू शकतो, शिकू शकतो. त्यालाच मी एक्सटेंड करून इथे एक वर्ल्ड क्लास सेंटर केलेलं आहे. कारण आम्ही 4200 गावामध्ये काम करतो आणि देशामध्ये 6,40,000 गाव आहे. तो हे कसा मॅग्नेट होऊ शकतो की देशाभरून ते येऊ शकतो.
शेतकरी येऊन शिकू शकतो. तो हे एक इन्क्युबेशन सेंटर आहे चार मेजर प्रॉब्लेमच्यासाठी. एक तो जे इन्कम आहे, गरिबी आहे, ते शेतकऱ्यांची 4 ते 6 पट इन्कम कसं वाढवायची. आम्ही असं शेतकरी बरोबर 10 पट इन्कम केलेली जे वाढून, पण आता आपण कसं वाढवू शकतो 4 ते 6 पट. दुसरा की जो क्रॉप आहे त्याला झाडांनी रिप्लेस करायचं, म्हणजे एन्व्हायरमेंट खूपच एनहान्स होणार. म्हणजे मी बोललो तसं 4.7 कोटी झाडं लावलेले आहे, तो बर्ड्स, बीज, इन्सेक्ट्स, एन्व्हायरमेंट हे सगळंच एनहान्स झालेलं आहे. तिसरा ते आहे की जे केमिकल आहे जमीनमध्ये त्याला रिप्लेस करून काव बेस्ड ॲग्रिकल्चरनी कसं काम करू शकतो, ते त्यांचे सगळे मॉडेल बनवलेले आहे. तो हा कृषिकुलमध्ये 22 वेगळे वेगळे प्लॉट आहे आणि 22 वेगळे वेगळे फ्रूट प्लांटेशन आहे. आणि हा प्लांटेशनमध्ये एक एक मध्ये चार चार व्हेरायटी आहे आणि तिथे QR code आहे. शेतकरी आला ते QR कोडवर त्यांनी फोटो लावला तो त्याला पूर्ण कळेल की किती इन्व्हेस्टमेंट्स आहे, ऑपरेटिंग कॉस्ट किती आहे, काय प्रॉफिट होऊ शकतो, कितना प्रोडक्शन होऊ शकतो, कुठे मार्केटमध्ये विकू शकतो, पेस्ट काय आहे आणि डिझीज काय आहे. आणि इथे आम्ही इस्रायल बरोबर मिळून एक इरिगेशन सिस्टम केलेली आहे, गौशाळा आहे आणि बायोगॅस आहे आणि वेदर स्टेशन आहे, मॉइश्चर चेकिंगचे आहे. असं करून आमच्याकडे लेटेस्ट टेक्नॉलॉजी.
काही तांत्रिक कारणामुळे Mayank Gandhi यांच्यासोबतचा आमचा संवाद हा नीट होऊ शकला नाही, पुढे जाऊ शकला नाही. पण Mayank Gandhi यांचा एकंदरीत जर आपण प्रवास पाहिला तो अत्यंत आश्चर्यचकित करणार. याचं कारण असं की विदेशात अर्बन प्लॅनिंगवर काम करणारा एक व्यक्ती Maharashtra त anti corruption, India against corruption movement सोबत स्वतःला जोडून घेतो, अण्णा हजारे यांच्या आंदोलनातही सहभागी होतो आणि मग समाजकारणातून राजकारणात जाणारा असा एक नेता जेव्हा उदयाला आला, Arvind Kejriwal त्याची साथ करतो, आम आदमी पक्षाचं दिल्लीत काम करतो, सत्ता आणण्यामध्ये महत्वाचं योगदानही देतो आणि नंतर मात्र राजकारणात त्याची निराशा होते आणि मग तो पुन्हा एकदा गावाकडे वळतो आणि गावाकडे वळून त्या गावांचा मूलभूत विकास करतो. आरोग्य, शिक्षण, शेती या मूलभूत विषयावर नीट अभ्यास करून गावकऱ्यांना सर्व शास्त्र समजावून सांगतो आणि तिथून गावातल्या शेतकऱ्यांचा, मुलांचा, महिलांचा खऱ्या अर्थानं एक वेगळा जीवनातला प्रवास सुरू होतो.
अशी माणसं समाजासाठी खूप महत्वाची असतात, जे उच्च विद्याविभूषित असतात आणि तरी सुद्धा गावाची ओढ त्यांना लागते आणि गावाचा नीट सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपलं आयुष्य झोकून द्यावं असंही त्यांना वाटतं. ही खरी आपल्या समाजाची संपत्ती आहे. पुन्हा एकदा संधी मिळाली तर Mayank Gandhi यांचे अनुभव आपण विस्तारानं समजावून घेऊया. पण ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आमचं चॅनल Max Maharashtra हे सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.